सर्वसामान्य विद्यार्थ्यांप्रमाणे दिव्यांग विद्यार्थ्यांना त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध होणं महत्त्वाचं असून त्यांना सहानुभूती नको तर संधी द्या, असं आवाहन नाशिक महानगरपालिकेच्या विशेष शिक्षिका वैशाली वाघ यांनी केले. अनटायटल आर्टिस्ट ग्रुपच्या कला प्रदर्शनाचं भव्य उद्घाटन कार्यक्रम प्रसंगी मार्गदर्शन करताना वाघ बोलत होत्या. अनटायटल आर्टिस्ट ग्रुप व नाशिक महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य कला प्रदर्शन 27 डिसेंबर 2025 रोजी कुसुमाग्रज स्मारक, गंगापूर रोड, नाशिक इथं आयोजित करण्यात आलं आहे. उद्घाटन समारंभास ज्येष्ठ चित्रकार बाविस्कर, बाळू नगरकर, रणाळकर, नीता व्यवहारे, विनायक रानडे आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रदर्शनात विद्यार्थी, कलाकार, व्यावसायिक कलाकार तसेच नाशिक महानगरपालिकेतील कर्णबधीर व दिव्यांग विद्यार्थ्यांनी साकारलेल्या विविध कलाकृती मांडण्यात आल्या. कुंभमेळा 2026, गोदावरी नदी, नाशिकची संस्कृती व सामाजिक जीवन या विषयांवरील चित्र प्रेक्षकांची विशेष आकर्षण ठरली. या कला प्रदर्शनाचं उद्घाटन आंतरराष्ट्रीय ख्यातीचे चित्रकार राजेश सावंत यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी त्यांनी कलाकारांना मार्गदर्शन करताना कला ही समाजाशी संवाद साधणारी प्रभावी माध्यम असल्याचं मत व्यक्त केलंय. कार्यक्रमाच्या यशस्वीतेत अनटायटल आर्टिस्ट ग्रुपच्या समिती सदस्य रोहिणी मैंद, प्रतिभा अहिरे, धनश्री भिसे, श्रद्धा कराळे, कामिनी तांबे, अरुणा शिरसाट, योगिता बागुल व स्वप्नाली पाटील, सविता पेखळे यांनी विशेष परिश्रम घेतले. त्यांच्या नियोजनबद्ध कार्यामुळे कला प्रदर्शन यशस्वीरित्या पार पडले. या उपक्रमातून नवोदित कलाकारांना व्यासपीठ मिळाले असून सामाजिक संवेदनशीलतेचा संदेश प्रभावीपणे पोहोचला असल्याचं मत उपस्थितांनी व्यक्त केले. दिंडोरी वृत्तांत न्यूज, कार्यकारी संपादक बापू चव्हाण, दिंडोरी.
सर्वांना सांगू इच्छिते की आज माननीय प्रशासन अधिकारी यांची प्रतिनिधी म्हणून जरी इथे आले आहेत तरी त्या आपल्यामध्ये एका मीटिंगमुळे येऊ नाही शकल्या, पण त्यांच्या भावना इथपर्यंत आहे आणि त्यांनी ही मला संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे आधी आभार मानते, कारण एवढ्या सुंदर कार्यक्रमाला येण्याचं मला खरंच भाग्य लाभलं. पेंटिंग फक्त ऐकलेली होती मॅडम, आज पहिल्यांदा मी एक्झिबिशनला आलेली आहे. कलर आणि चित्र हे खूप आवडतात, कारण माझे जे विद्यार्थी आहेत त्यांच्या सुप्त गुणांना वाव ह्या ड्रॉइंगमुळे मिळतो आणि त्याच्यामुळे हा विषय बऱ्याचदा माझ्याकडे येत असतो. सरांनी जी मगाशी शोकांतिका व्यक्त केली की खरंच अवेअरनेस हा पूर्ण पोहोचलेला नाहीये मुलांपर्यंत, त्यांच्या शिक्षकांपर्यंत या चित्रकला विषयाचा म्हणजे जनजागृती खरंच व्हायला हवी. त्यासाठी तुम्ही हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, तर रिक्वेस्ट अशी करेल की बाल दिन वगैरे असतात ना, तर ह्या वीकमध्ये जर तुम्ही ह्या स्पर्धा आयोजित केल्या तर शाळा शाळामध्ये जर आम्ही आमच्या परीने तुम्हाला नक्की मदत करू आणि जास्तीत जास्त विद्यार्थी यात सहभाग घेऊ इच्छितात. हा आमचा अनुभव आहे मॅडम, प्लॅटफॉर्म नसतो.
मुलं आमची मनपा शाळेची आहेत, खूप गरीब परिस्थितीतली आहेत, घरच्यांना त्यांच्याशी काही घेणं नसतं, पण शाळेत आल्यानंतर वेगवेगळे त्यांचे जे सुप्त गुण आम्हाला दिसतात, तर त्याच्यासाठी आम्ही थोडंसं कमी पडतो आणि तुमच्यासारख्या संस्थांची जर मदत असेल तर नक्की आम्ही तुम्हाला ह्या बाबतीत साथ देऊ, हे माझा शब्द आहे.